नमस्कार, आज आपण आलेलो आहे पेडका हा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो कन्नड तालुका व छत्रपती संभाजीनगर या तालुक्या व जिल्ह्यात.
जिल्हा. आज आपण हा किल्ला पाहणार आहे पेडका. पेडका या अपरिचित किल्ला आहे. खूप जणांना हा किल्ला माहीत नाही, त्यामुळे येताना गडावर येताना व्यवस्थित व सावधगिरीने या पेडका किल्ला पाहू शकतो आपण. वरच्या बाजूस पेडका किल्ला पाहण्यासाठी आलेलो आहे. रोड थोडासा जेहूरवरून खराब लागला आम्हाला, त्यामुळे थोडासा वेळ जास्त गेला. आता दुपारच्या बरोबर 12 वाजत आलेले आहेत. गडावर जाताना गडाच्या पायथ्याला या ठिकाणी हनुमानरायाचं मंदिर आपणाला पाहायला भेटत आहे, पाहू शकतो. आलेलो आहे आपण अशा या रस्त्याने. या ठिकाणी थोडंसं कन्फ्यूज करणारा रस्ता आहे, मग आपण रस्ता शोधू. या ठिकाणी असा रस्ता आहे, पायवाट दिसत नाही पण आपल्याला पायवाट तयार करत जायचं आहे. सहसा कोण किल्ल्यावर येत नाही, त्यामुळे या ठिकाणी आपणाला रस्ता शोधायचा आहे. आपण आपली गाडी त्या तिथं लावलेली आहे व तिथून आपण चालत आत आलेलो आहे बऱ्यापैकी वर. हे पाहू शकतोय पाठीमागच्या बाजूस आपला किल्ला आहे. अजून साधारण अर्धा ते पाऊण तास लागेल आपल्याला. फायनली दिसायला लागला आपल्याला आता पठारच आहे थोडंसं आपणाला. हे पाहू शकतोय आता पण समोरच्या बाजूस पाहू शकतो आपला पेडका आलेला आहे पण बऱ्यापैकी वरती. अजून एक 15-20 मिनटं किंवा अर्धा तास लागेल.
12:30 वाजलेले दुपारचे, त्यामुळं उन्हाचा त्रास खूप होतो आहे. 2 तास झाला आपण चालतो आहे. पाहू शकतो आता इथं असे दगडाला कलर मारलेले आहेत, म्हणजे आपण आता आलेलो आहे बरोबर. असं आहे, वर जायचं आपल्याला. ठिकाणी गडाच्या प्राचीन पायऱ्या सुरू झालेल्या आहेत, हे पाहू शकतो अवशेष. दुपारची वेळ होती त्यामुळे वेळ खूप गेला. सकाळची वेळ असेल तर आपण लवकर येऊन जाऊ. असं जायचं आपल्याला आणि असं वरती चढायचं. पेडकाच्या अखेरच्या टप्प्यातील पायऱ्या आपणाला लागलेल्या आहेत, पाहू शकतो. या ठिकाणी उद्ध्वस्त महाद्वार पाहायला भेटत आहे. इथून आपला गड प्रवेश होतो. जे पाहू शकतोय त्याचं जे आहे गाडी जी लावलेली आहे तिथं आपण खाली लावलेली आहे आणि साधारण पाऊण तास लागला आपल्याला इथपर्यंत पोहोचायला. गडाचा माथा 12 एकर आहे. साधारण 1 तास लागेल आपल्याला पूर्ण गड पाहायला. दूरवरचा परिसर या ठिकाणावरून पाहायला भेटत आहे. हा खालचा भाग आहे जळगाव जिल्ह्याचा चाळीसगाव तालुका व हा जो आहे तो आहे आपला कन्नड तालुका संभाजीनगर. गडमाथ्यावर आलेलो आहे आपण. आता फेरफटका मारू. या ठिकाणी एक पाण्याचं टाका आहे, प्रथम ते पाहू. ते पाहून तसंच आपण पुढे जाऊ.
खूप मोठं पाण्याचं टाकं आहे, खांबटाक आहे. हे टाक पाण्याचं टाकं पाहून झाल्यानंतर आपण पुढील बाजूस एक मंदिर वजा काहीतरी आहे वास्तू, ती पाहण्यासाठी जात आहोत. या ठिकाणी एक देवीचं मंदिर आहे, हे पाहू शकतो आपण. आलेलो आहे आपण वरती टॉपला आता. या ठिकाणी तलाव आहे, त्या ठिकाणी लेणी सदृश लेणी किंवा पाणी टाका आहे. या ठिकाणी लेणी आहे आणि मंदिर व या ठिकाणी एक पाणी टाका असा हा परिसर किल्ल्याचा आहे. पेडका किल्ला.
मंदिरात आपण दर्शन घेतलेलं आहे व आता आपण पुढे काय आहे ते शोधायला निघूया.
या ठिकाणी खांबटाका आहे, हे पाहू शकतो खांबटाका. व पुढच्या बाजूसुद्धा आपणाला टाकं पाहायला भेटत आहे. या ठिकाणी आपणाला मंदिर पाहायला भेटत आहे महादेवाचं आत. आपण आता वरच्या बाजूस जात आहे. पाहू आपणाला गडावर अजून काय काय वास्तू पाहायला भेटत आहेत ते पाहू आपण. गडाच्या वरच्या बाजूला हे असं पूर्ण पठार पाहायला भेटत आहे आपणाला.
या ठिकाणी पाण्याच्या टाक्या व लेणी पाहायला भेटत आहेत. या ठिकाणचा आपण सर्व वास्तू पाहून आपण आता गडाला एक फेरफटका मारणार आहोत. बघू आपणाला काय काय अवशेष पाहायला भेटत आहेत ते. वरती पूर्ण पठार आहे. या ठिकाणी बहुतेक वाड्याचे अवशेष असावेत दिसत आहेत आपणाला. या ठिकाणी एक वास्तू पाहायला भेटत आहे आपणाला. किल्ल्याच्या आपण आता या पश्चिम बाजूला किंवा पाठीमागच्या बाजूला आलेलो आहे. हे पाहू शकतो याचा खालचा भाग घनदाट अरण्य आहे, झाडे खूप आहे. पूर्ण एक फटका मारणार आहे आपण, फेरफटका व परतीच्या प्रवासाला निघणार आहोत. अर्ध्या तासात किल्ला पाहून होऊन जातो आपला सर्व व्यवस्थित. खाली उतरायला एक अर्धा तास लागेल आपल्याला. नैसर्गिक तटबंदी आहे या ठिकाणी, त्यामुळे तटबंदी करण्याची आवश्यकता नाही भासली. बहुतेक हा वॉच टॉवर असावा.
या ठिकाणी पठार आहे पूर्ण, काही नाही गडावर पुढच्या बाजूस. हे पाहू शकतोय 12 एकरमध्ये पसरलेला हा गड आहे. या ठिकाणी परत आपण आता आलेलो आहे. पाण्याचं तलाव या ठिकाणी एक पाण्याचं टाक आहे. आता हे पाण्याचं टाकं पाहून आपण खालील बाजूस पाण्याची टाकी ती पाण्यासाठी जात आहेत. या समोरच्या बाजूस पाण्याचे टाके आहेत. ठिकाणी आल्यानंतर एक आपणाला एक देवीचं असं छोटे ठिकाणी मंदिर पाहायला भेटत आहे. हे टाकं पाहू शकतो आपण, असं मोठं आहे. हे खामटाकं आतील बाजू सुद्धा आहे, पण आपण जाणार नाही आतील.
सक्सेस.
पेडका किल्ला पूर्ण सक्सेस पाहिलेला आहे आपण व आता आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे. तर चला, येण्यासाठी वेळ गेला आम्हाला, परंतु या ठिकाणी लेणी खोदण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, पाहू शकतो आपण. आणि हा मगाशी दाखवलेला मोठा तलाव.
ही पाहू शकतो आपण पेडकाची अशी ही तटबंदी खूप दिसत आहे आपणाला.
पेडका हा किल्ला माझा 417 नंबर किल्ला आहे व 417.
417 417 गडकोट पूर्ण व 418वा जो होईल तो आहे आपला किल्ले राजदेहरे. राजदेहरे हा एक किल्ला आपण आज करणार आहोत चाळीसगाव तालुक्यामधील. आता आपण किल्ला पूर्ण पाहून परतीच्या प्रवासाला निघत आहे. पुढे
गाडी आम्ही ते जे तलाव आहे त्याच्या पुढच्या घरात, तलावाच्या समोरच्या घरात लावलेले आहे.
साधारण 1 तास गेला आम्हाला वरती यायला. 12
पेडके किल्ल्याला तसं पाऊण तास लागतो किंवा अर्धा तास, पण उन्हामुळे आम्हाला 1 तास लागला. बाकी ते तुमच्या चालण्यावर, जसं तुम्ही चालताल तसं तुम्हाला येईल.
साधारण 1 तास धरून झाला. व्यवस्थित असा पायरी मार्ग आपल्याला पाहायला भेटत आहे. या ठिकाणी आपण जरा दुसऱ्या चुकीच्या रस्त्याने आलो होतो, त्यामुळे थोडा वेळ जास्त गेला, म्हणजे अजून वेळ वाचला असता आपला. 12:05ला चालू केलेला ट्रेक आपण बरोबर 2:05ला या ठिकाणी पोचलेलो आहे. म्हणजे 2 तासात आपण किल्ला चढून पाहून आलेलो आहे. कांद्याचा रोप सुंदर आहे किल्ला, केला पाहिजेत. छोटे कांदे आहे. पेडका पाहू शकतोय. असा उंच वाटतो किल्ला आपल्याला की बाबा 2 तास लागतील किंवा काय, परंतु जर सकाळी जर असेल ना तर आपण अर्धा ते पाऊण तासात आरामशीर जाऊन येऊ शकतोय. Jay सुद्धा आता खाली आलेला आहे व आता आपण या ठिकाणी आपण राजदेहरे हा किल्ला करणार आहे.
आता आपला किल्ला जो आहे तो पूर्ण पाहून झालेला आहे व आता आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे व येथले थोडेसे पाण्याचे टाके व खांब टाके पाहून आता आपण निघत आहे. व कसा वाटला हा व्हिडिओ? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, शेजारची जी घंटा आहे तिला दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.